हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी सुरेखा सातपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, आम्ही आलोय पुन्हा एकदा बाहेर. अं, बाहेर म्हणजेच अं, बाहेर असं खायची इच्छा झाली होती जरा, तर हॉटेलला आलोय आम्ही सगळेजण. तर अं, इकडं चाललंय, अं, तुम्हाला दाखवते रुद्रचं काय चाललंय बघा. रुद्र काय चाललंय? काय बघतोय?
एक थाळीमध्ये
काय बघतोय? झालं का चूज झालं? काय ऑर्डर करायचं?
मी घेऊन आलो बस.
अं, काय घेऊन येतोय रुद्र? अरे जेवण केल्यानंतर खायचे असते बडशेप. तर गाईज रुद्र बघा, अं, जेवण करायच्या अगोदरच बडशेप खातोय. इकडे
भाई, हे काय तंदुरी इथं?
हाय कर, हाय.
तंदूर स्टार्ट.
तर गाईज तर गाईज मस्तपैकी पापड आलेला आहे आणि आता खायचंय पापड. खायचा का रुद्र? चला तर गाईज या मस्तपैकी पापड खायला. पापड खाते, आंबट लागतोय जरा, आंबट लागतोय ना थोडा,
टमाटर लय आहे.
टमाटर ज्यादा तीखा बनाना चाहिए था, थोड़ा सा स्पाइसी था भैया, चाहिए था.
सांगितलं पण नाही मॅम, नॉर्मली मसाला पापड आहे सर, जास्त स्पायसी नाही आहे. तुम्ही सांगितलं सर स्पायसी बनवलं असतं.
हा ना, थोडासा स्पायसी पाहिजे होता, कारण की टोमॅटो जास्त झाला ना तर आंबट लागतोय.
सांगितलं पण नाही मॅम स्पायसी बनवायला.
जाऊ द्या, ठीक आहे, चालते, काय प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे, नेक्स्ट टाइम स्पायसीच देणार तुम्हाला. तुम्हाला स्पायसी लागतं का?
थोडासा स्पायसी म्हणजे टोमॅटो आहे ना, त्यामुळे जास्त अं, आंबट आंबट लागतोय.
थोडाफार टमाटर असतो त्याच्यामध्ये, कारण ते जास्त असलं तर
हम्म आहे टोमॅटो पण अं,
जास्त म्हणताय का तुम्ही झालाय.
जास्त तिखट पाहिजे होता जरा थोडासा.
सॉरी मॅम, नेक्स्ट टाइम आलं मग.
It's okay, काय प्रॉब्लेम नाही, जाऊ द्या, माणूस आहे, होती चूक, आहे का नाही गाईज? छान लागते पण, काय नाही रुद्र. तर मित्रांनो, झालं का तुमचं जेवण वगैरे? आम्ही तर आलोय आज लवकर जेवण करायला. आणि तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल आम्ही नेहमीच हॉटेलमध्ये जातो, नेहमी बाहेरचं खातो, पण आता आम्हाला ना जास्त अं, बाहेरची खायची सवय झालेली आहे, त्यामुळे आम्ही बाहेर येतो. काय रुद्र? हा काय पोरांना पण आमच्या सवय झाली खूपच बाहेरचं खायचं. पोरांपेक्षा जास्त पोरांच्या पप्पांना खूप लागतं बाहेरचं खायला.
पप्पाच गायब आहे.
आमचं आठ दिवसातून एकदा तरी येतच असेल मे बी, आठ दिवसाला आहे ना रुद्र? आठ दिवसाला एकदा होतच आमचं बाहेरचं खाणं.
दोन तीन दिवसातून एकदा.
दोन तीन दिवसाला नाही, आठ दिवसातून एकदा होतंयच. आणि आता तर खूपच म्हणजे आता जरा जास्तच होते थोडस पहिल्यापेक्षा.
लग्न लग्नाचं सीझन आहे, पाहुणे लय जायला लागतं असं म्हणायचं जरा.
नाही, लग्नाचा सीझन लग्नाच्या तिकडे जाणार ना, थोडी ना हॉटेलमध्ये येणार आहे.
अरे चालू आहे.
या या या. तर गाईज कोण आले बघा, आम्हाला दाखवते. ते गेले जरा,
वॉशरूमला.
आल्यावर दाखवते. आम्ही ऑलरेडी आलो, आम्ही तिघजण मस्तपैकी ऑर्डर वगैरे दिली. मस्त आम्हाला भूक लागली होती तर आम्ही मसाला पापड खातोय. गाईज बघा कोण आले, दाखवते तुम्हाला. तर गाईज फायनली मिस्टर इंडिया आलेले आहेत. तर चला, पापड खायचं तुम्हाला? मला वाटतं तुम्हाला खायचं नाही पापड.
काय करू? पापड पापड घेतला तुम्ही.
मग खावा.
मी म्हणलं काय नॉन व्हेज काय घेतलं काय?
नॉनव्हेज म्हणलं आता तुम्ही आल्यावरच घ्यावं. काय ऑर्डर करायचं
काय तरी काय खायचं?
आज? मला मुर्ग मुसलम खायचंय. मुर्ग मुसलम नाव नवीनच आहे गाईज, पण मला आज नवीन काहीतरी खायचं. दरवेळेस एकच एकच एकच. आंबट लागायला पापड जरा है ना, थोडं स्पायसी पाहिजे होतं. त्यांना सांगा ऑर्डर द्या. त्याच्यामध्ये असं ना, तुम्हाला असं काही पण कसं वाटतंय? तर गाईज मी म्हणलं मुर्ग मुसलम खायचंय, तर ह्यांना वेगळंच काहीतरी वाटतंय.
कुठे आहे तू? कधी वाचलं का?
काय पण कसं तुम्हाला वाटतं वेगळं?
वाचलं का तू? नाही कुठे आहे?
मग दरवेळेस तेच तेच खाऊन बोर झालंय. आणि पनीरची भाजी तर एकदम असं लय हे झाली आता. पनीरची भाजी तर खायची इच्छाच राहिली नाही आता, लय बोर झाली पनीरची भाजी. कंटिन्यू घरी पण पनीर, बाहेर पण पनीर, पनीर पनीर. कुठे गेला कुठे गेला मुर्ग मसाला,
चिकन मध्ये असन.
मशरूम, हे व्हेज आहेत सगळे. चिकन हा इथे chicken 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 keema tawa, chicken masala, chicken Patiala.
Chicken मध्ये काय ढूंढे असेल?
आता कसं आहे chicken? Chicken Hyderabadi, chicken tikki, chicken Maratha. Maratha chicken Maratha कसं काय आला? चिकन मुसल्लम, मुसल्लम.
ते आहे का?
भैया इधर आ जाओ.
ते पण मराठीच आहे.
बोला ना.
मराठी येते तुम्हाला?
मराठीच आहे मी.
मराठीच आहे का? कोणत्या गावचे?
अकोला, अकोला.
अकोल्याचे आहे का? हेच ना चिकन मुसल्लम?
हा तेच आहे मुर्गी.
ठीक आहे चालतंय. चिकन मालवानी. काय खायचे?
ते काय म्हणते, हाफ आणणार नाही का फुल आणणार का नाही?
हाफ सांगितलंय का तुम्ही?
हाफच घ्या ना, मग आपण पहिल्यांदा बघू.
हा, त्यांना हाफच द्या म्हणावं, नाही तर काय.
दोघं खाऊ शकता ना हाफ मध्ये? दोन
दोघात खाऊ शकता आपण, चौघात पाहिजे असेल तर फुल बरोबर आहे तुम्हाला.
चालते. नाही नाही, पोरं नाही खात चिकन, नॉनव्हेज नाही खात, त्यांच्यासाठी तो काहीतरी घेऊ.
हा, त्यांना हाफ सांगा, नाही तर ते फुल घेऊन नको ना.
हा हाफच सांगा, फुल नको.
हम्म जाऊ पटकन पटकन जावा ना.
बरं बरं, तुम्ही सांगितलंय.
हा हा हाफ हाफ.
हा ते
रुद्रा तुला काय खायचं? बिर्याणी,
तंदुरी बिर्याणी आणि तिचं नाव
तंदूर बिर्याणी, नुसती बिर्याणी खायची.
आवडणारी तू बिर्याणीच.
साडी कशी वाटते? छान वाटायले. तर गाईज साडी कशी वाटते मला?
एक नंबर बा.
एक नंबर वाटते खरंच.
एक
तर आज जरा साडी घालायचा मूड झाला. ती ऑनलाईन मी ऑर्डर केली होती, म्हणजे जेव्हा मी ब्लॉग घेतला ना तेव्हा तुम्हाला मी दोन साड्या दाखवल्या होत्या, त्यामध्ये ही एक साडी होती ऑनलाईन घेतलेली. तर ही एक साडी आहे बघा, कशी वाटते? सुंदर वाटते ना? आणि ह्याला ऑलरेडी म्हणजे हा पदर आहे ना, म्हणजे पिनअप करायची गरज नाही.
सुंदर पण
ऑलरेडी पिनअप म्हणजे नाही का करूनच आलेलं आहे, फक्त पिन लावलेली आहे ह्याला. ऑलरेडी सगळं रेडी आहे. म्हणजे मला साडी घालायला खूप वेळ लागतो, पण ही साडी ना हे मोजून पाच मिनिटं घातली असं, पाच मिनिटामध्ये घातली फक्त.
एक नंबर पण दिसते साडी दिसायला.
छान दिसते ना? आणि जास्त महाग पण नाहीये, स्वस्त आहे, स्वस्तात मस्त साडी घेतलेली आहे मी, कारण की मला खूप आवडली होती ही साडी, त्यामुळे ऑनलाईन घेतलेली आहे. जेव्हा मी सेल लागला होता त्या पिरियडमध्येच घेतलेले. क्या हुआ भैया, सांगितलं ना? पापडनी आमच्या तोंडाची चव गेली, पापडनी पूर्ण तोंडाची चव गेली मला, आंबट आंबट आंबट.
एवढं का एवढं का आंबट टाकायचं? त्याचा लिंबू पिळ होतं का का टमाटर जास्त टाकलं होता?
लिंबू पिळलं होतं नव्हतं ना?
थोडं आंबट असतं तर असं चाट नाही भेटतो ना.
ओके जाऊ द्या त्यांच्याकडनं ते
स्पायसी सांगितले असते बनवलं असतं.
चालतंय. चला भूक लागली आता. हे तुमचं काय मोबाईल मोबाईल मोबाईल. ऍक्च्युली आमचा वेगळा प्लॅन होता आज, हॉटेलला यायचा प्लॅन नव्हता, पण ते आमचा प्लॅन <laughs> फेल झाला, त्यामुळे आम्हाला हॉटेलला यावं लागलं. म्हणजे काय होतं प्लॅन?
प्लॅन होता इकडे जायचं, जेवण करायला जायचं, पण जेवण संपून गेलं वाढदिवसाचं.
कुठे जायचं? हा काही पण वा, काही फेका मारते ते गाईज.
काही पण म्हणजे काय
असं काही नाही.
मग कसं
एवढं आता नऊ वाजलेले आहेत बघा, आणि नऊ वाजता काय एवढं जेवण बंद होत आहे का असते का? ते काही फेका मारते, असं काही नाहीये. बर्थडेला जायचं होतं, पण ते बर्थडेसाठीच मी रेडी झाले होते, पण जरा दूर होतं आणि थंडी खूप वाजायला लागली, यशची पण तब्येत डाऊन आहे जरा, त्यामुळे मग आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला आणि मग आम्ही हॉटेलला जेवायला आलोय, असं झालं.
जसे नव्हतं का मग
त्याला किती थंडी वाजते. एकतर आम्ही ऑलरेडी कुठे गेलो होतो कुठे गेलो होतो काल परवा दिवशी. तर गाईज आम्ही ऑलरेडी दोन तीन चार दिवस झाले कंटिन्यू आम्ही बाहेर जातोय. कोणाचं लग्न आहे, कोणाचा बर्थडे आहे, कोणाचं रिसेप्शन आहे, त्यामुळे सारखं जाणं येते बाहेर. आणि पुण्यामध्ये एवढी थंडी वाजायला लागली प्रमाणाच्या बाहेर, लय थंडी वाजायला लागली. आणि यशची पण तब्येत जरा डाऊनच झाली, त्यामुळे मग नको म्हणलं जाऊ द्या, कारण की आम्हाला जायला एक तास लागणार होता, आहे का नाही, एक तास लागणार होता. आणि मग म्हणलं काय बघताय, चार्जिंग नाही केली वाचला,
चार्जिंग नाही.
चार्जिंग नाही केली, चार्जिंग नाही केली, त्यामुळं घातली अशी जाऊ द्या म्हटलं. आज तो प्लॅन कॅन्सल झाला म्हणून आम्ही हॉटेलला आलोय. आणि ह्यांच्या तर मनासारखंच झालं, ह्यांना तर ना नुसतं बाहेरचं खायला लागते प्रमाणाच्या बाहेर. एक नंबरला हे हॉटेलचं खायला. त्याच्यानंतर ह्या पोरांना पण तशी सवय झाली, यश रुद्राला पण. पण मला नाही आवडत बरं का, मला नाही जास्त आवडत गाईज, खरंच नाही आवडत. मी आपलं आता त्यांच्या बरोबर खायचं म्हणून खात असते, असं काही नाही की एवढं. आणि खायचं म्हणलं तर मला हॉटेलमधलं मग पनीरची भाजी वगैरे एवढं, पनीरची भाजी एवढी इरिटेट झाली ना प्रमाणाच्या बाहेर. आता खाल्लं तरी पण असं नॉनव्हेज वगैरे खाऊ वाटतं जास्त. त्यामुळे पुण्यामध्ये तर लय थंडी आहे, तुमच्या इकडे कशी थंडी आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. थंडी लईच पडायला लागली प्रमाणाच्या बाहेर. मी एवढं स्लीवलेस घातले पण तरी पण पूर्ण पॅक होऊन आलेले आहे, कारण की गारवा एवढा झाला की पार प्रमाणाच्या बाहेर.
दहा वाजले तरी पण.
दहा वाजले, निघालो होतो आम्ही नऊ वाजता घरून. आता बघा किती गार गार पडले,
अरे दे ना पप्पाला पाहिजे.
आता एवढे गार गार झालेत माझ्या प्रमाणाच्या बाहेर. तर गाईज आमचा ऑर्डर आलेला आहे आणि तुम्हाला दाखवते कसं आहे मुर्ग मुसल्लम. तर गाईज बघू शकता फायनली आमचा ऑर्डर आलेला आहे आणि ही मुर्ग मुसल्लम ही डिश आहे. आणि बघू शकता तुम्ही खूप क्वांटिटी पण आलेली आहे. आम्ही हाफच ऑर्डर केली कारण की फर्स्ट टाईम आम्ही घेत होतो आणि एकतर मुलं पण खात नाहीत आणि कसं लागतंय कसं नाही मला माहिती नव्हतं, त्यामुळे ते नाव ऐकूनच आम्हाला खायची इच्छा होत नव्हती, ते कसं तरीच वाटत होतं. मुर्ग मुसल्लम नाव पण वेगळंच आहे त्यामुळे. तर आज फायनली मला तेच खायचं होतं कारण की माझे फ्रेंड्स ऑलरेडी खाऊन आले होते, मग मला त्यांनी सांगितलं ह्या डिशबद्दल, तर मग मला राहवलंच नाही. त्यामुळे आज मला काही करून मला आज मुर्ग मुसल्लम डिशच खायची होती, खूपच इच्छा झाली होती. पण खूप छान आहे, खूप टेस्टी आहे. तुम्ही जरी नसेल खाल्ली तर नक्की खावा, कारण की मला तर खूपच आवडली, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. तर चला मी फायनली खाऊन घेते आणि भेटते तुमच्याशी नंतर. तर गाईज इकडे दणकून चाललंय. यश आवडलं का तुला? कधी नाही यश नॉनव्हेज खाणारा, थोडंसं घेतलंय खायला पीस, थोडासा घेतलाय बघा प्लेटामध्ये, तो नाही तर अजिबात खाणार नाही. लोक कसं आवडलं का?
दिसलं झाला ते तुला घे.
मला
तुला दिसू दे मग.
तंदूर बिर्याणी मस्त.
मला द्या.
पीस खातच नाहीत का नॉनव्हेज पोरं?
पोरं नाही ना पीस खात,
म्हणजे नॉनव्हेज आवडतच नाही त्यांना.
नॉनव्हेज हा प्रकार आवडतच नाही पोरांना. तरी आज तरी त्यांनी खाल्लं, कारण की तो तंदुरीचा पीस होता म्हणून. नॉनव्हेज हा प्रकार खात नाही पोरं अजिबात. तर काही आता बिर्याणी टेस्ट करून बघते. बिर्याणी माझी फेवरेट आहे.
ए, तुला खायचं का बिर्याणी?
हा मसाला राहू द्या ना.
ए, तू घेतली ना?
तुम्हाला सर
एक नंबर आहे टेस्ट बिर्याणीची पण.
पप्पा, खायचं तुम्हाला बिर्याणी?
त्याला खाऊन घेते आता पटापटा.
थोडीशी राहिली, सगळी संपवून टाक.
की जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता चला बडीशेप वगैरे घेते खाऊन. पेपर मध्ये पॅक घेऊन जायचे का? टिश्यू पेपर मध्ये, <laughs> टिश्यू पेपर मध्ये घ्यायची नको गाईज, घेतले घेतले असते पण यश नको बोलतोय म्हणून नाही घेते.
नको.
तर चला एक नंबर झाले सगळं. आणि आता आम्ही तर गाईज एक नंबर झालंय सगळं. आणि माझा हा ब्लॉग आता इथे स्टॉप करते. कसं वाटलं मग तुम्हाला माझा आजचा ब्लॉग? आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चलो bye bye, good night, take care.